भावना तुमच्या?
मला आज सकाळीच माहिती मिळाली की सोनपेठ तालुक्यामध्ये काल बंजारा समाजातील तरुणांना व लोकसभेला महादेवजी जानकर साहेब परभणीमधून उभे असताना त्यांनी महादेव जानकर साहेबांचं काम केलं, महादेव जानकर साहेबांना मतदान केलं. यामुळं मराठा समाजातील लोकांनी त्यांना मारहाण केली आणि ते कुठेतरी फिर्याद नोंदवण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले असता या परभणी लोकसभेचे खासदार, जातीवादी खासदार बंडू जाधव यांनी त्या पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षकांना सांगितलं की त्यांची फिर्याद घेऊ नका. या महाराष्ट्रात चाललंय काय? कायदा सुव्यवस्था आहे की नाही? आणि कोणी कोणाला मतदान करायचं हा अधिकार डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि तुम्ही ही राज्य काय लोकशाहीचं आहे का हुकुमशाहीचं आहे? हे चाललंय काय नेमकं? तुम्ही कुणाला मतदान केलं म्हणजे तुम्ही येणाऱ्या काळात असं जर चालत राहिलं तर हे मतदानसुद्धा घेऊ नका म्हणणार आहेत. म्हणजे ओबीसीच्या प्रतिनिधीने कुठं उभं राहायचं नाही का? आणि ओबीसी लोकांनी कोणाला मतदान करायचं हे मराठ्यांनी ठरवायचं का? हा माझा मराठा समाजाला आणि त्या बंडू जाधवला प्रश्न आहे. आणि बंडू जाधव, खासदार बंडू जाधव यांना मी इथून सांगतो, अशी अरेरावी येणाऱ्या काळात चालणार नाही. ठीक आहे, तुम्ही मराठा समाजाचे असताल, पण ओबीसीच्या लोकांवर जर अन्याय होत असेल तर हे आम्ही खपवून घेणार नाही.